ची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा करून आम्ही आमच्या याच्यावर तयारी चालू केलेली आहे. शेवटी आम्हाला काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आणायची आणि त्यांना खाली खेचायचं म्हणून जायचं असं अजिबात नाही, पण विघ्नहर कारखान्यामध्ये परिवर्तन होणे गरजेचं आहे असं मला वाटतं. म्हणून याच्यामध्ये काय राजकारण किंवा पक्ष नसतं, म्हणून जे बरोबर येतील त्यांना घेऊन आम्ही पुढे जाऊ, ताकदीचे उमेदवार बरोबर घेऊन पुढे जाऊ. विशेषतः कारखान्याला कोण किती काय करते त्याच्यावर डोळा ठेवण्यापेक्षा आपण काय करू शकतो. बाकीचे कारखाने बघा ना, माळेगावचा बघा, तिकडचं बघा, सदोतीसशे छत्तीसशे भाव होत आहे. भीमाशंकरनं आपल्या कारखान्याचे डिफरन्स केले ते एकशे ऐंशी कोटीचे डिफरन्स आहे over the period of last ten years. आता ठीक आहे, आता निवडणूक आली म्हणून इन पद्धतीने केले, पण आता पण तीन हजाराचं क्रशिंग चालू आहे. का म्हणजे या सगळ्या गोष्टी होतात? आता बरेचसे शेतकऱ्यांचे मला फोन येतात की आमचा अठरा महिन्याचा ऊस झाला, हे झाला, असे कितीतरी शेतकरी आहेत. आता आपल्या कारखान्याचा ऊस कुठं चाललाय? युटेकला चाललाय, संगमनेरला चाललाय, ते नाना लोणीच्या कारखान्याला चाललाय, पराग घेऊन चाललाय, भीमाशंकर घेऊन चाललाय. हा लॉस कोणाचा आहे? कारखान्याचा आहे. कारखान्याचा म्हणजे कोणाचा आहे? सभासदांचा आहे. एकदा एवढ्या मोठ्या प्रमाणात लॉस बाहेर ऊस गेला, दहा कोटीचा तोटा सहन करावा लागला आपल्या कारखान्याला. आणि तशाच परिस्थितीची परिस्थिती आज आहे. अशी का उद्भवली? काय तिचं कारण काय? की ठीक आहे, आता निवडणूक आली तेव्हा जनतेसमोर आपण जाऊ आणि आपण कसा चांगला मॅनेज करू, त्याचे ज्या कॉस्ट आहेत. आता एक छोटं उदाहरण आहे, बाडदानाचं पोतं विघ्नहर कितीला घेतो आणि तेच बाडदानाचं पोतं भीमाशंकर कितीला घेतो, याचे छोटी फरक पडतो. कॉस्ट आपले जे वाढतात ना, त्याच्यामुळे आपला कारखाना तोट्यात आहे. आपलं कॉस्ट कमी केली पाहिजे आणि ह्या दृष्टिकोनातून जर तो चांगला चालवला, आता एवढा जुना कारखाना आपला देशात एक नंबरचं बक्षीस आपण पण मिळवतो, एक नंबरचं रे रेम्युनरेशन तर नाहीच, आणि त्याच्यावर इतक्या वर्ष होऊन सुद्धा भीमाशंकर कर्ज नाही झालेले नंतर येऊन सुद्धा आपल्या कारखान्यावर किती कर्ज आहे, आपला कारखाना किती चांगला आहे, किती ताकदीचा आहे, शुगर बेल्टमध्ये आपल्याला ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट कमी आहे, काहीच नाही त्याच्या त्या मानाने बघितलं. म्हणून आपल्या एक चांगल्या दिशेने पुढे न्यायचं पाहिजे. त्यात काय राजकीय काय आम्हाला करायचं असं नाही की मी करतो का हे करतो हे करतो, आम्ही तर ठरवलं लढायचं, जसं जसं जे येतील बरोबर ते आम्ही पुढे चालतो.